तर मित्रांनो, आज आपण एक नवीन कथा घेऊन आलो आहे. तर मग चला सुरू. कथा: शेवटचं तीस सेकंदांचं घड्याळ. रात्री बारा वाजता अरवला त्याच्या आजोबांनी दिलेलं जुनं घड्याळ वळवायचा प्रयत्न केला. पण घड्याळ वळवताच त्याच्या कानावर एक आवाज आला, "तुला तीस सेकंद परत मिळतील. जे गमावलंय ते सुधार." आरो घाबरला, पण अचानकच त्याचं खोलीचं वातावरण बदललं. लाईट्स चमकले आणि तो तीस सेकंद मागे गेला. जिथे तो त्याच्या छोट्या बहिणीवर चिडला होता, आता त्याला आपली चूक समजली. यावेळी त्याने रागावण्याऐवजी तिला मिठी मारली. वातावरण शांत झालं. घड्याळ थांबलं. आवाज पुन्हा आला, "कधी कधी छोटासा क्षण बदलतो संपूर्ण नातं." आणि घड्याळ शांतपणे बंद झालं, जणू त्याचं काम पूर्ण झालं होतं. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.